शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. खरं तर आजचा व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी आणि विशेषतः जे शेतकरी आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि मला देखील फार वेगळ्या पद्धतीचा अनुभव आहे हा. कारण आज आमचा एक शेतकरी मित्र ज्यानं पेशानं इंजिनियर आहे आणि पाठीमागच्या काही वर्षापासून खरं तर तो सातत्यानं शेती करतोय, शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग त्याचे चालू आहेत. त्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील तो रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतीमधल्या ॲक्टिव्हिटी घेऊन तुमच्या समोर येतोय आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटीला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी त्यानं आज पहिल्यांदा अशा स्वरूपामध्ये खरं तर Krushi Mitr - Lakhan Mane नावानं <clears throat> आपलं यूट्यूब चॅनल सुरू करायचा निर्णय घेतलाय आणि आज त्याचा पहिला दिवस आहे. खरं तर आत्तापर्यंतचे यूट्यूब चॅनल सुरू होताना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून त्याच्या सुरुवाती बघितल्या असतील, परंतु एक मातीशी प्रामाणिक असलेला, एक इथल्या संस्कृतीशी प्रामाणिक असलेला पोरगा ज्यानं आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात अशा पद्धतीनं शेतामध्ये, जिथं त्याचं उद्याचं पीक आहे, जे पीक त्याला उद्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा नफा मिळवून देणार आहे, त्याच्या शेतीतून त्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणार आहे. आणि खरं तर हे जे लखन माने असतील किंवा त्याचा हा संपूर्ण मित्र परिवार असेल, ही सगळी पोरं पाठीमागच्या काही दिवसांपासून शेती करणाऱ्या नव्या पोरांसाठी इन्स्पिरेशन म्हणून काम करतायत, आदर्श म्हणून काम करतायत. खरं तर मी म्हणालो तसं तो पेशानं इंजिनियर आहे आणि असं असून देखील परिस्थिती घरची मूळची चांगली असून देखील, स्वतःचा गावामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा व्यवसाय असून देखील त्या पोरानं शेतीशी जे इमान राखले आणि फक्त शेतीमध्ये येतो आणि मी नाव कमवतो असं न म्हणता पाठीमागचे काही दिवस झालं सातत्यानं तो वेगवेगळ्या पिकांमधून शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतोय, त्यानं शेती सक्सेस करून दाखवले. आणि मग एका बाजूला आम्ही शेती सक्सेस केली आहे, पण आता नव्या पोरांनी जे शेतीमध्ये येऊ पाहतायत किंवा एकूण आताचं आजूबाजूचं वातावरण बघितलं तर ते शेती क्षेत्रासाठी प्रचंड नकारात्मक आहे. आणि मग अशा निराशेच्या वातावरणामध्ये कुठेतरी मुलांना शेती क्षेत्रामध्ये या म्हटलं पाहिजे, त्यातल्या नवीन संधी सांगितल्या पाहिजेत, त्याची चर्चा केली पाहिजे आणि मग स्वतःच्या शेतामध्ये केलेल्या प्रत्येक पिकाची अपडेट लोकांना दिली पाहिजे. कारण आता ते खूप मोठं चॅलेंज आहे, कारण खूप सगळी लोक शेती करत असली तरी दुर्दैवानं आपल्याकडे अजून देखील शेतकरी शेजाऱ्याला सुद्धा पटकन काही सांगत नाही की मी माझ्या शेतामध्ये एखादा प्रयोग काय केलाय. बऱ्याच वेळा आपण आपल्याच आसपासच्या लोकांना स्पर्धक समजतो, म्हणजे मी चांगलं पीक आणलंय आणि त्यांनी चांगलं पीक आणलं तर बाजारला पीक भरपूर येईल आणि दर मिळणार नाही, एवढा छोटा विचार दुर्दैवानं आपण करतोय. तर ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ही पोरं स्वतःच प्रॅक्टिस चांगली करतायत, आजूबाजूला तर सांगताच आहेत, गावात वगैरे चर्चा सुरू आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलतायत, परंतु अगदी महाराष्ट्रभर आपलं हे सगळं नॉलेज गेलं पाहिजे, आपलं ज्ञान गेलं पाहिजे, आपण शेतीमध्ये करतोय ते प्रयोग पोचले पाहिजेत. यासाठी खरं तर आजपासून Krushi Mitr - Lakhan Mane या यूट्यूब चॅनलची सुरुवात होते. मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी या Krushi Mitr - Lakhan Mane या त्याच्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लखन हा पाठीमागच्या बऱ्याच दिवसांपासून फेसबुकलाही काम करतोय, यूट्यूबला देखील काम करत होता, तो इन्स्टाला असणार आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा या तिन्ही ठिकाणी जाऊन त्याला फॉलो करू शकता, त्याला सबस्क्राईब करू शकता. एखादा शेतीचा विषय आवडला, तुम्हाला त्यातून एखादी माहिती मिळाली असं वाटतंय आणि ती माहिती इतर शेतकऱ्यांना देखील पोहोचली तर त्यांचा फायदा होईल असं वाटत असेल तर तो शेअर देखील करा, कारण ही एक शेतीमधली चळवळ उभा राहिली पाहिजे. दुर्दैवानं आतापर्यंत या शेती क्षेत्रामध्ये बाहेरच्या लोकांनी युट्यूबमध्ये येऊन मोठं काम केलंय आणि खरं तर नाव आणि पैसा दोन्ही गोष्टी कमवलेत, पण शेतकऱ्याच्या पोरानं स्वतःच्या कामासाठी आणि हे काम जे आपण करतो ते इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी जो हा प्रयोग केलाय त्या प्रयोगाच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहा. खरं तर या मोहोळ तालुक्यातल्या बेगमपूरमधल्या या सर्व मित्र परिवारानं खरं तर शेतीमध्ये एक मोठी चळवळ सुरू केली आहे आणि त्याचे आपण सगळ्यांना साक्षीदार व्हायचं आहे. शेतीमधली ही आधुनिकता आहे, शेतीमधले हे नवनवीन प्रयोग आहेत. खरं तर शेतीला उद्योग म्हणणारी ही सगळी पोरं आहेत, शेतीला व्यवसाय म्हणणारी ही सगळी पोरं आहेत आणि त्या हिशोबानेच प्रयोग करतायत. आज या बेगमपूर गावाशी महाराष्ट्रातल्या अनेक भागातून शेतकरी येत आहेत. खरं तर आत्ता देखील त्याच्या चॅनलच्या उद्घाटनाला बऱ्याच लांबून मला वाटतं काही मित्र त्याचे किंवा त्याला फॉलो करणारे काही शेतकरी इथं उपस्थित आहेत. त्यामुळे कुठेतरी एकमेकांना मदत करून शेतकऱ्यांनी जी एक चळवळ उभा करायचा निर्णय घेतला ह्या बेगमपूरमधल्या, त्या निर्णयाला नेतृत्व करणारी ही सगळी पोरं आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभा राहिलं पाहिजे. ही पोरं वाढली, या पोरांचं चॅनल मोठं झालं, या पोरांचं नाव मोठं झालं तर ही शेतीची चळवळ मोठी होणार आहे. या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा या अशा पद्धतीच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही पोरं जी रोजच्या अपडेट तुम्हाला देणार आहेत त्या अपडेटच्या माध्यमातून तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकता. शेतीमध्ये अनेक पद्धतीचं चॅलेंज आहे, शेतीमध्ये नकारात्मकता आहे. आज आपल्या कुटुंबामधलं एखादा मुलगा शेतीमध्ये जावा असं शेतकऱ्याला देखील वाटत नाही. अशा काळामध्ये बाहेरच्या जगामध्ये चांगलं नाव कमवू शकणारी, चांगल्या डिग्री हातात असलेली ही पोरं शेतीमध्ये येऊन काम करतायत, ही कौतुकाची गोष्ट आहे आणि त्या पोरांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून आपण त्यांच्यासोबत जोडलो गेलो पाहिजे. त्यामुळे फॉलो करून ठेवा आणि प्रत्येक अपडेट घ्या. आणि खरं तर ही चळवळ जी बेगमपूरमधून सुरू होते ती महाराष्ट्रभर त्याचं लोन पोचलं पाहिजे आणि त्याच्या केंद्रस्थानी ही जी पोरं आहेत ती चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्यांचं कौतुक आपण करायला नाही विसरलं पाहिजे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ गरजेची आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीने या सर्व पोरांसोबत सातत्यानं बोलत आलोय. इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण सातत्याने या पोरांच्या संपर्कात असणार आहोत. यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु आता आम्ही बाहेरच्या न्यूज चॅनलने येणं आणि तुम्हाला दाखवणं याच्यापेक्षा इथल्या रोजच्या अपडेट की रोज सकाळी इथल्या शेतामध्ये काय प्रॅक्टिस केली जाते, काय घडलं जाते, कुठलं पीक लावलं जाते, त्याचं नियोजन कसं साधलंय, हंगाम कसा पकडलाय, वातावरणाची माहिती कशी आहे, पाणी, जमीन, एकूण शेती क्षेत्रामध्ये जे जे लागतंय ते पिकाच्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंतच्या ए टू झेड माहितीसाठी या पोरांशी तुम्ही जोडून राहू शकता. आणि प्रत्येक पिकाचं ए टू झेड नॉलेज आणि तेही विथ प्रॅक्टिस चांगलं उत्पादन आणून, म्हणजे अगोदर केलं आणि मग सांगितलं, अशा स्वरूपातलं ज्ञान तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळू शकते. त्यामुळं लखनच्या या Krushi Mitr Lakhan Manela फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करा. लखन, तुला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. कौतुकाची गोष्ट आहे की तू पेशाने इंजिनियर आहे, सुशिक्षित आहे, घरी अतिशय चांगली पार्श्वभूमी आहे, आर्थिक स्थिती सुसज्ज आहे, असंही नाही की संघर्ष आहे, परंतु त्यातनं देखील कुठेतरी वेगळा मार्ग निवडण्यापेक्षा जे शेती मातीशी इमान राखायचं ठरवले त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुझा हा चॅनल अल्पावधीतच खूप सारा मोठा होईल, त्याचा पसारा वाढेल. तू ठरवलंय की तुझ्या शेतातल्या अपडेट सोबतच तू महाराष्ट्रभर वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन तिथली प्रॅक्टिस काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. शेतीच्या संदर्भातले जे दर असणार आहेत ते दरांच्या अपडेट देण्याचा तू निर्णय घेतलाय.
पशु तुझं खरं तर फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, कांदा असेल, याचं मार्केट यार्डामधल्या घडामोडी तुमच्या थ्रू कळणार आहेत. आणि खरं तर तुम्ही शेतकऱ्याची पोरं ह्या सगळ्या मैदानामध्ये उतरला असल्यानं उद्या शेतकऱ्याला मात्र भविष्यामध्ये चांगले दिवस येतील, तरुण पोरं शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतील आणि यातून ही शेती जी आपल्या बापदाद्यांपासून समृद्ध होती आता थोडीशी अडचणीत आहे, पण तो थोडासा काळ आहे, हा अंधार सरणार आहे आणि उद्या शेतीला चांगले दिवस येणार आहेत. त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझ्या कृषी मित्राला महाराष्ट्र माझा न्यूज कडून शुभेच्छा देत असताना सर्वांनी त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार.